पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नवरात्रोत्सवाची तयारी सध्या सुरू झाली आहे. शेकडो वर्षांचे मौल्यवान दागिने गाठवण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे आणि या दागिन्यांमुळे नवरात्रीच्या काळामध्ये विठ्ठल रुक्मिणीचे रूप पूर्णपणे खुलून जाणार आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या खजिन्यामध्ये सोन्याच्या दागिन्यांसह हिरे, मोती, माणिक, पाचू असे मौल्यवान दागिने आहेत आणि नवरात्रीच्या काळामध्ये देवाच्या खजिन्यामधील सगळे दागिने नऊ दिवस परिधान केले जातात. त्यामुळे हे दागिने आणि त्यात सजलेलं देवाचं रूप भाविक डोळे भरून पाहतात.
बावीस सप्टेंबर रोजी शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात होते आणि आपण एकंदरीत बघितलं तर शारदीय नवरात्र महोत्सवाची आता तयारी सध्या मंदिर समितीमध्ये सुरू आहे आणि मंदिर समितीचे अ, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. साहेब, काय सांगाल की कशा पद्धतीनं सध्या तयारी सुरू आहे?
येणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवासाठी मंदिरे समिती आता विविध प्रकारची तयारी सुरू झालेली आहे. याच्यामध्ये सुरुवातीला आपण पाहताय की या ठिकाणी सर्व जे मौल्यवान दागिने आहेत, रुक्मिणी मातेचे असतील, श्री पांडुरंगाचे दागिने, सर्वच दागिने गाठवण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या शारदीय नवरात्र महोत्सवामध्ये कीर्तन, भजन, त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्याचप्रमाणे श्री पांडुरंग आणि रुक्मिणी मातेचं एक सुंदर रूप सुद्धा भाविकांना पाहायला मिळणार आहे.
आता हे असं जी अ, नऊ दिवसामध्ये नऊ रूपं असतात, त्याच्यामध्ये रुक्मिणी मातेला कोणती दागिने आणि विठ्ठलाला कोणकोणती दागिने प्रदान करण्यात येतात?
याच्यामध्ये स्पेसिफिक असं आपण नाही आहे, परंतु प्रत्येक दिवशी जे आपले पुरातन आणि मौल्यवान दागिने आहेत, रोज वेगळा दागिना, वेगळ्या प्रकारची वस्त्र, वेगळ्या प्रकारची वेशभूषा ही आपण रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यामध्ये करणार आहोत.
माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.